हे शिवगौरींसारखं जे नातं आहे, ज्या ज्या नात्यामुळं तुम्हाला परिपूर्णता येते आणि अशा लोकांनी ज्यांनी तुम्हाला तुमचं नातं संपवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला तुमचा कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमच्या नात्याला वेगळं करण्याचा प्रयत्न केला, अशा सगळ्या लोकांना तुमच्या आयुष्यातून या नकारात्मकतेला दूर केलं जाते आणि इथंच तुमची जिंकणं होतं. आणि the impress, he इम्प्रेसचं कार्ड बघा, हे इम्प्रेस म्हणजे हे तुम्हीच आहात. तुमच्या आयुष्यात अशी सोल इथे आहे जी खूप तिच्या नातं टिकवण्यासाठी खूप प्रयत्न करते, तिच्या जोडीदारावर तिचा विश्वास आहे, पण कुठंतरी एक विश्वास एक हे डळमळलं जाते बघा, विश्वास डळमळला जातो. एकमेकांवरचा विश्वास जेव्हा गैरसमजामध्ये रूपांतर होतं त्याचं, त्यामुळे नात्याला एक हे लागल्यासारखं होतं, भुंगा लागल्यासारखं होतं आणि ते तो भुंगा जो आहे तो ते नातं पोरखड हे करत असतो, पोखरत असतो. पण ते पोखरणारं नातं ज्या वेळेला तुमच्या इतकी पांडुरंगांची तुम्ही भक्ती केली किंवा त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर इतका आहे की तुमचं नातं त्या भुंगा त्या त्याच्या यशामध्ये त्याच्या जो त्याचा प्रयत्न आहे की तुम्हाला वेगळं करण्याचा किंवा तुमचं हेच नातं संपवण्याचा त्याचा जो प्रयत्न आहे त्याच्या प्रयत्नामध्ये हरवण्याला पांडुरंगांचा आशीर्वाद, तुमची भक्ती इथं कामाला आली आहे आणि त्याच्या तो ह्या कामामध्ये यश मिळवण्याच्या अगोदरच, त्याच्या या प्रयत्नामध्ये यश मिळवण्याच्या अगोदरच पांडुरंगाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या ह्या संघर्षाने, संयमाने ते ती जो तो जो भुंगा आहे तो हरतोय, त्याला त्याची जागा दाखवली जाते, त्याला त्याच्या त्या प्रयत्नामध्ये हरवलं जाते आणि तुम्हाला तुमची शक्ती जागृत केली जाते इथं आणि तुम्हाला दाखवलं जाते तुमचं नातं, तुमचं प्रेम, तुमचं वैवाहिक आयुष्य, तुमची माणसं, तुमचं सगळा परिवार हे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे, तुमचं आहे, ते तुमच्या प्रेमाने बांधलेलं आहे आणि त्यामुळेच ते तुमच्यासाठी आहे. हेच pandurang तुम्हाला इथं दाखवत आहेत. आणि the impress, impress म्हणजे ही इम्प्रेस अशीच इथं बसलेली नाही, एक सुखाचा विश्रांतीचा क्षण तुमच्या आयुष्यात येतोय, प्रेमाचा क्षण तुमच्या आयुष्यात येतोय, ज ज्या क्षणासाठी तुम्ही आतुर झालेले होता, आसुसलेले होता की हा क्षण कधी आयुष्यात येईल किंवा तुमच्या जोडीदाराबरोबरचे तुमचे जे क्षण आहेत त्या क्षणासाठी तुम्ही आसुसलेले होता, ते क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत. हा सगळा कलह दूर होतोय आणि एक निवांतपणाचा आणि ह्याचा जो क्षण आहे तो तुमच्या आयुष्यामध्ये इथं येतोय आणि तुम्हाला तो त्या आशीर्वादामुळे तुम्ही ब्लेस्ड होताय. आता तुमच्याकडे सगळं आहे, प्रेम आहे, पैसा आहे, ह्या कुठंतरी एक कमी तुम्हाला जाणवत होती, तुमच्याकडे होतं सगळं, पण प्रेमाची जी आतुरता होती, प्रेमासाठी जसे हे होतं तुमच्या हृदयामध्ये इतकं प्रेम आहे तुमच्या नात्यासाठी, ते एकरूप ठेवण्यासाठी, तर ते प्रेम बाहेर काढलं जात नव्हतं, तर ते बाहेर काढण्याचं जे हे आहे आणि तुमच्या नात्याबद्दल एकमेकांचा आदर विचार करण्यासाठी जी जी शक्ती आहे ती तुम्हाला इथं पांडुरंगाच्या आशीर्वादाने दिली जाते.
आणि the world बघा, हे जग जिंकल्याचा जो अनुभव आहे किंवा तुमचं जग पुन्हा एकदा तुमचं जग बहरतंय, पुन्हा एकदा जग तुमचं तुम्ही स्थापित करताय. तुमच्यातलं प्रेम ज्या निगेटिव्हिटीनं तुम्हाला असं विळखा घालून ठेवलं होतं तुमच्या नात्याला, त्या निगेटिव्हिटीला इथं हरवलं जातंय. जिनं तुम्हाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला, अशी एनर्जी होती तुमच्या आयुष्यामध्ये, ज्यांनी तुम्हाला ह्या भांडणात, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इतकं बांधून ठेवलं की तुम्ही स्वतःवर प्रेम करायला सुद्धा विसरून गेला. स्वतःवर तुम्हाला प्रेम करायचं आहे, तुम्हाला स्वतःला वेळ द्यायचा आहे, तुमच्या नात्याला वेळ द्यायचा आहे, तुम्ही स्वतःवरच प्रेम करायचं विसरून गेला. त्यामुळं तुमच्या जोडीदारापर्यंत तुमचं प्रेम, तुमच्या भावना, तुमचं मन, तुमचं हे प्रेम पोहोचणंच राहून गेलं. आणि हा जो मधला भाग होता तो म्हणजेच तुम्हाला वेगळं करण्याचं हे होतं. पण आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येते, तुम्हाला कळते की तुम्हाला काय करायचं आहे. तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातली प्रेमाची भावना तुमच्या जोडीदारापर्यंत आता पोहोचते आणि तुम्ही शिवशक्तींसारखं असं तुमचं नातं बॅलन्स होतंय. कारण कोणतंही एक हे नसून तुमचं नातं पूर्ण हे होत होतं, ते अपूर्ण करण्याच्या अशा ह्या एनर्जीना प्रयत्न होता की ते अपूर्ण ठेवायचं, तर हे होऊ शकत नाही. कारण इथं आशीर्वाद परमेश्वराचे आहेत, इथं आशीर्वाद तुम्हाला pandurang चे आशीर्वाद आहेत. आणि ह्या विजया एकादशीला तुमचा विजय घोषित होता. ह्या विजया एकादशीपासून तुम्हाला जाणवायला लागेल तुमच्यातल्या प्रेमाची जी अपूर्णता किंवा एक कमी जी तुमच्यात वाटत होती ती सगळी पूर्ण झालेली आहे, ती कमी सगळी निघून गेलेली आहे आणि तुमचं नातं पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. याचं दिसतं वर्ल्ड, the world असं हे जगाला दिसेल आता की तुमचं नातं किती परिपूर्ण आहे, एकरूप आहे, खरं आहे, शिवशक्तींसारखं अमर आहे किंवा त्यांच्यासारखं प्रेमाचं हे तुमच्यामध्ये आहे. ते फक्त दिखाव्याचं नातं नाही आहे, तर त्या नात्यामध्ये तुम्ही समर्पित आहात. तर हेच तुमचं हे जगाला दाखवलं जाईल आणि यातून तुमच्या हे कलह मिटवलं जाईल. आणि एट ऑफ वॉन्ड्स हा आठ नंबर आणि हे एट, हे हा जो आठ नंबर आहे किंवा हे आठ हे वॉन्ड्स आहेत हे मुक्त केलेले जात आहेत. तुम्ही असे बांधून ठेवलं होतं स्वतःना, असं बर्डन खाली तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये, कष्टामध्ये, तुमच्या कार्यामध्ये, तुमचं जे काम आहे त्याच्यामध्ये इतकं बांधून घेतलं की तुमच्या नात्याला वेळ द्यायला तुमच्याकडे वेळच नव्हता. आणि तो वेळ नसल्यामुळे सुद्धा इतर लोकांनी किंवा इतर अशा नकारात्मक एनर्जींनी तुमच्या नात्याला वेगळं करण्यासाठी त्या नात्यावरच झडप घालण्याचा प्रयत्न केला. पण ती झडप जी बसली ती त्यामुळे तुम्हाला, तुमच्या वय जोडीदाराला असेल किंवा तुम्हाला असेल, तुम्हाला तुमच्याबद्दल काय हे आहे, तुम्ही नसल्यामुळं त्यांच्या आयुष्याचं काय अपूर्णत्व आहे किंवा ते नसल्यामुळं तुमच्या आयुष्य काय अपूर्ण आहे, हा भास तुम्हाला झाला. हे तुम्हाला दाखवण्यात आलं ह्या तुमच्या सगळ्या जर्नीमध्ये. कोण आहे असं तुमच्या आयुष्यात ज्यांना तुम्ही एकत्र यायला नको आहे, तुमचं नातं घट्ट व्हायला नको आहे, तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे क्षण जे प्रेमाचे आहेत ते तुम्ही स्पेंड करायला नको आहे किंवा तुमचा तुमच्या नात्याला हे करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, हे तुमच्या आता लक्षात आले. तर आता त्या सगळ्या एनर्जीजना माफ करून इथं तुम्हाला pandurang तुम्हाला हा आदेश देत आहेत की तुम्हाला आता ज्या एनर्जीनी तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला, वेगळं करण्याचा प्रयत्न केला, गैरसमज झाले, तर त्यांना माफ करून फक्त तुम्हाला पुढं जायचं आहे. तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला पुढं व्हायचं आहे, मुक्त व्हायचं आहे आणि मुक्तपणे तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये प्रेम तुमच्या नात्यावर तुम्हाला उधळायचं आहे, कुठंही बांधून ठेवायचं नाही, असा इथं हा मेसेज तुम्हाला दिला जातोय. Thank you so much. या विजया एकादशीला तुमच्या वैवाहिक आयुष्यातील कलह संपतायत आणि हे कलह असे होते ज्यांनी तुम्हाला आयुष्याचा एक असा अर्थ दाखवला, ज्यांनी आयुष्याचा असा अर्थ दाखवला जो कळणं भल्या भल्यांना ते कठीण असतं, असा अर्थ त्यांनी तुम ह्या सगळ्या जर्नीनं तुम्हाला दाखवला. कम्प्लिशन. बघा इथं मी तुम्हाला इथं हे सांगेन, अशा काही एनर्जीस असतील किंवा असं काही हे असेल जिथं तुम्ही तुमच्या जोडीदाराला हरवलेलं असेल, तो तुमचा जोडीदार तुम्हाला साथ सोडून गेलेला असेल, अशी सुद्धा इथं एनर्जी आहे. या विजया एकादशीला तुमच्या वैवाहिक आयुष्यातील कलह संपतायत, असे सुद्धा कलह आहेत. बघा इथं तुमचा जोडीदार तुम्हाला सोडून गेलाय पण तुम गेला असेल, अशा काही एनर्जी सुद्धा इथं असतील ज्या व्हिडिओज बघतायत त्यांच्यासाठी सुद्धा हा मेसेज आहे. जे त्यांचं प्रेम त्यांचं म्हणजे त्या हरवल्या गेल्या, त्यांना त्यांचं असं झालंय की तुमचं सगळं संपलं असं तुम्हाला हे होत असेल तर असं नाही आहे. तुमच्या जोडीदाराचा किंवा पांडुरंगाचा हा मेसेज आहे तुम्हाला, तुमच्या नात्यामधलं जे प्रेम आहे ते परिपूर्ण आहे, तुमचा तुमच्या नात्यावर जो आशीर्वाद आहे तो परिपूर्ण आहे. इथं कुणीही तुम्हाला किंवा तुमच्या नात्याला हे करण्याचा प्रयत्न केला असेल तर ते त्या त्या शक्तीचा तो विजय नाही आहे, तर तुम्हाला पूर्ण करण्याचा एक हे आहे. शिव आणि शक्तीचं जे पूर्ण रूप आहे ते तुमच्यामध्ये आहे आणि ह्या रूपानं तुम्हाला स्वतःला तर तुम्ही ग्रो होताय पण इतरांनाही करताय आणि तुमची शक्ती वाढवण्यासाठी तुमच्यातल्या त्याच रूपाचं कुठंतरी तुम्हाला हे करून देण्यासाठी सुद्धा हे झालं असेल तर इथं न हारता न थांबता तुम्ही तुमचं जे प्रेम आहे, तुमच्या प्रेमानं जी तुमची शक्ती आहे, तुमच्या प्रेमाची जी शक्ती आहे त्या शक्तीनं तुम्हाला उभं राहण्यासाठी इथं तुम्हाला pandurang आदेश देत आहेत. ह्या इथं तुम्हाला उठून उभं राहिलं पाहिजे. ज्यांच्यासाठी हा मेसेज आहे त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण हरवलं जाणं ह्या मोह ह्याच्यामध्ये हरवू नका. जे तुम्हाला स्ट्रॉंग करण्यासाठी, तुम्हाला उभं करण्यासाठी सकारात्मक पॉवर आहे, सकारात्मक शक्ती आहे आणि त्या तुमच्यातली जी सकारात्मक पॉवर आहे, शक्ती आहे, ते त्या शक्तीसोबत तो शक्तीचा जो वॉन्ड्स तुमच्या हातात दिलेला आहे तो घेऊन तुम्हाला उभं राहायचा आहे. तर तुम्हाला हा मेसेज दिला जातोय आणि ह्या विजया एकादशीला हाच विजय तुमचा, ह्या विजयाची तुमची सुरुवात होते. तुमच्यातली सकारात्मक शक्तीसुद्धा जागृत होते, तुमच्यातली नकारात्मकता हरतीये आणि सकारात्मकता जागृत होते आणि नवीन आयुष्याकडं, नवीन वळणाकडं, नवीन परिचयाकडं, परिवाराकडं तुम्ही वळला जाताय. बघा, खूप कष्टाळू आहात तुम्ही. या विजया एकादशीला तुमच्या वैवाहिक आयुष्यातील कलह संपतायत आणि त्याच आहे बघा, तुम्ही ते इतकं कष्ट करताय, इतकं सगळं हे असं इतक्या नकारात्मकतेनं तुमच्या आयुष्यावर हे केलं होतं, झडप टाकली होती की तुम्ही रंगच विसरून गेला. तुमच्या आयुष्यात इतकी रंगीबिरंगी रंग आहे, त्या रंगांशी कनेक्ट होणंच तुम्ही विसरून गेला. तुम्हाला असं वाटायला लागलं की आयुष्याचं आयुष्यातली एखादी व्यक्ती हरवली तर त्या हरवल्यामुळे आयुष्य संपत नाही, आयुष्य संपत नाही. शिवशक्ती ही शक्तीच आपल्या स्वतः आपल्यामध्ये आहे. ती जागृत करण्याचा जो प्रयत्न आहे तो तुम्ही केला, या रंगांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तुम्ही करताय आणि हा रंगच तुम्हाला तुमच्या आयुष्याचं एक नवं रूप दाखवतोय. त्यामुळे इथं अशी एखादी सोल जी आहे जी हरवली, या रंगांपासून बाजूला गेले, या अशा ह्या नैसर्गिक निसर्गाचं सौंदर्य आहे, प्रेम आहे, आदर एक वेगळे हे आहे, स्वतःवर प्रेम करायला सुद्धा ती व्यक्ती हरवली. तुमच्या वैवाहिक आयुष्यात असे सुद्धा कलह आहेत, जी व्यक्ती हरवलेली आहे तिचं असं तिचं कोणीतरी तिला सोडून गेलंय, पण तिला तिला स्वतःला इथं ती एकटी आहे किंवा तिला कमी भासतीये काहीतरी, तर इथं तुम्हाला pandurang आंचा आदेश आहे, विठ्ठल लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद आहे की तुम्हाला त्या रंगांपर्यंत पोहोचायचं आहे. तुम्हाला अशा विळख्यामध्ये किंवा अशा ह्याच्यामध्ये न राहता असे रंग तुमच्या आयुष्यामध्ये भरायचे आहेत. तुमच्या कष्टाचे, तुमच्या प्रामाणिकपणाचे, तुमच्या प्रेमाचे रंग तुमच्या आयुष्यावर भरायचे आहेत. स्वतःवर तुम्हाला प्रेम करायचं आहे. तुम्ही जेव्हा स्वतःवर प्रेम करायला लागाल तेव्हाच तुमचा तुमच्याशी जो कलह आहे किंवा तुमच्या परिवारामध्ये जो कलह आहे हा अंधार असल्यामुळं ह्या ह्याचा इफेक्ट आपल्या सगळ्या ह्याच्यावर होत असतो, आयुष्यावर होतो आणि परिवारावर पण होतो. तर तो सगळा मिटवून तुम्हाला ह्या रंगांशी कनेक्ट व्हायचा आहे. इथं तुम्हाला इथं हे सांगितलं जाते आणि हा रंगच तुम्हाला परिपूर्ण करेल तुमच्या आयुष्याचा, तुमच्या परिवाराचा, स्वतःच स्वतःशी जो कलह लागलेला आहे की का हे माझ्या आयुष्यात झालं किंवा आयुष्याचा एक टप्पा जो राहिला गेला तो का राहिला, किंवा खूप कमी याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जोडीदार सोडूनही गेले असतील किंवा काहीतरी आयुष्याचं हे असतं, कार्मिक पॅटर्न्स असतात ते सुद्धा आहे. यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये हा किंवा वैवाहिक आयुष्यात कलह असेल तर तो सुद्धा संपवला जातो इथं.
ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते ते सगळे, ज्यांच्या जी नवविवाहित आहेत, प्रेम करतायत आणि नवविवाहित आहेत, ज्यांचं विवाह होऊन बघा अगदी संसार पूर्ण झालेला आहे त्या जोड्यांसाठी, आणि ज्या अशा आहेत सोल्स ज्यांनी आपल्या जोडीदाराला गमावलेला आहे त्यांच्यापर्यंत, त्या सगळ्यांपर्यंत हे रिडिंग जाणार आहे आणि त्यांच्यापर्यंत हे रिडिंग पोचवायचे आहे. कारण एक नवी उमेद, एक नवीन रंग आयुष्याचा भरण्यासाठीची ही विजया एकादशी आहे आणि यापासून तुमच्या आयुष्याची हीच नवीन रंग भरण्याची जी हे आहे ते तुमच्या आयुष्यामध्ये होती आहे. आणि बघा इतकी छान प्रेरणा आहे स्वतःमध्ये. स्वतःला स्वतःला कधी आत झाकून बघतच नाही तुम्ही. तुम्ही फक्त बाहेरचं रूप तुमचं बघताय, पण ते आतलं जे रूप आहे, जे तुमचं खरं रूप आहे, जे शक्तिरूप आहे, त्या शक शक्तिरूपाला तुम्ही कधी छेडण्याचा प्रयत्नच करत नाही, केला नाही. आणि त्यामुळेच तुम्हाला बरेच वेळा तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या वैवाहिक आयुष्यात कलह आला. स्वतःवर आपण प्रेम केलं की आपल्या आपसूक आपल्या नात्यांचं प्रेम आपल्यावर यायला लागतं आणि तसंच प्रेम आता तुम्ही करताय. त्या प्रेमाशी, स्वतःवर प्रेम करण्याच्या त्या प्रेमाशी तुम्ही कनेक्ट होताय. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला इथं तुमच्या ह्याच्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या नकारात्मक एनर्जीला इथं हरवलं जाते आणि हा सगळा कलह, हे सगळं तुमच्या नात्यांवरचं जे दडपण आहे, जी दृष्ट आहे ती काढली जाते इथं आणि तुम्हाला मोकळं केलं जाते. जे कन्फ्युजनमध्ये बघा, इथं कन्फ्युजनच आहे, कन्फ्युजनमध्ये तुम्ही आहात. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. इथं हे कन्फ्युजन आहे की ही नाती, हे सगळं हे सगळं माझं आहे. ह्या कन्फ्युजन म्हणजे कोणता निर्णय तुम्ही घ्यावा, हा निर्णय घेताना तुम्हाला द्विधा मनस्थिती आहे. तर इथं तुम्हाला हेच सांगितलं जाते, हाच कलह तुमचा तुमच्याशी जो आहे तो सुद्धा इथं मिटवला जातोय. ह्या विजया एकादशीला वैवाहिक आयुष्यातला कलह तर आहेच, पण स्वतःबरोबर जो कलह तुम्ही घालताय तो सुद्धा इथं त्या कन्फ्युजनमधून तुम्हाला बाहेर काढलं जाते. कारण एक असं वेगळं तुमचं जे रूप आहे किंवा तुमच्या जोडीदाराला ते दाखवण्यासाठीच असेल, तुमच्यातलं प्रेम एकरूप करण्यासाठी असेल, तुम्हाला ज्या एनर्जीज अशा आहेत त्या ज्यांनी तुमच्या प्रेमावर विश्वास ठेवला किंवा तुम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला, अशी एखादी एनर्जी असेल जिनं तुमच्या नात्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, तर तिचं ते कन्फ्युजन हे कसं जाईल किंवा हे कसं करेल, तर असं नाही. तुम्ही स्वतःवर प्रेम कर करायला लागला, संघर्ष केला, संयम ठेवला, पेशन्स ठेवला, म्हणूनच या सगळ्याचा विजय, म्हणूनच या विजया एकादशीला तुमच्या ह्या नात्याचा विजय होते आणि हे सगळं संपते. आणि तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे, क्रिएशन जे आहे, जे क्रिएटिव्हिटीनं तुम्ही असं बहरलाय, जी क्रिएटिव्हिटी तुमची आहे त्या क्रिएटिव्हिटी तुमची आता वाढते. तुमच्या स्वतःवर प्रेम करताय तुम्ही, फिरणं असेल, मन मोकळं मनमुराद नात्याला वेळ देणं असेल, बोलणं असेल, एकमेकाच्या बोलण्यानं बरेच प्रश्न सुटतात, तर ते प्रश्न तुम्ही सोडवताय, तुमच्या नात्याला तुम्ही वेळ देताय, आदर करताय, एकमेकांचा आदर करताय, प्रेमाने ते नातं तुमचं भरलं जात आहे. आणि ह्या विजय एकादशीला हाच तुमच्या नात्याचा विजय होतोय, तुमच्या प्रेमाचा विजय होतोय, तुमच्या प तुमच्या परीक्षा तुमची परीक्षा इथं संपवली जाते. आणि ह्याच परीक्षेला तुमचं प्रेम, तुमचा आनंद, तुमचं तुमच्या नात्यावरचं जे प्रेम आहे ते विठ्ठल रुक्मिणींसारखं, पांडुरंगांसारखं असं प्रेम आहे, ज्या प्रेमाने बांधलाय तुम्ही आणि त्या प्रेमावरचा जो विश्वास आहे, जो गैरसमज झाला होता तो दूर होतोय. आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने हाच विजय जो आहे ह्या विजया एकादशीला तुमच्या वैवाहिक आयुष्याचा विजय आहे. तर thank you, thank you so much. आणि thank you Krishna. पांडुरंगांवर जी भक्ती तुम्ही करता, जे विश्वास तुम्ही ठेवता, त्यांचा आशीर्वाद जो तुमच्यावर आहे, तुमचे जे आराध्य आहे तिथं असं तुम्हाला हे नाही, तुमचे जे आराध्य आहे त्या आराध्यांमध्ये, कारण यांच्यामध्ये तर आपण सर्वस्व बघतो आणि तेच तुमचे आराध्य, तुमच्या भक्तीला ते खूप तुमच्या भक्तीमध्ये हे झाले, तुमची जी भक्ती आहे ती त्यांच्यापर्यंत पोचली, तुमचं जे प्रेम आहे ते त्यांच्यापर्यंत पोचलेलं आहे. आणि ते तुम्हाला आता कमेंट करताय की तुमच्या नात्याला, तुमच्या नात्यामध्ये कुणीही आता हस्तक्षेप करू शकत नाही. ज्यांनी तुम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या नात्यापासून बाजूला करण्याचा प्रयत्न केला, तुमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला, गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांना हरवून त्यांना त्यांची जागा दाखवतायत. आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने ह्या विजया एकादशीला श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने खूप छान तुम्हाला अशा असं काय काय तुमच्या नात्याबद्दल वेगवेगळ्या असं ही गोष्टींनी तुम्ही आकर्षले जाल, तुमच्या प्रेमाकडे, तुमच्या जोडीदाराकडे. आणि तुमच्या जोडीदारसुद्धा आता तुमच्यामधले जे नाही आहे तुमच्यामध्ये ते न बघता तुमच्यामध्ये काय आहे, कोणता असा गुण आहे जो त्यांना परिपूर्ण करतो किंवा तुम्हाला परिपूर्ण करतो, त्याकडे त्यांचं लक्ष जाईल. आणि तुमच्या नात्यामधला हा जो हा भाग हे झालेलं होतं, असं दृष्ट लागलेली होती, ते सगळं इथे निघून जाते आणि विजय होतो या विजया एकादशीला. तुम्हाला इथं ते सांगितलं जाते, फक्त विश्वास ठेवा. जे स्पिरिच्युअल तुम्हाला गायडन्स दिले जातात, आध्यात्मिक जे मार्गदर्शन तुम्हाला दिले जाते, सकारात्मकतेशी जे तुम्ही कनेक्ट होता, विविध माध्यमातून तुमच्यापर्यंत जे स्पिरिच्युअल गोष्टी तुमच्याकडे पोहोचल्या जातात, तुमची भक्ती जी आहे ती तुमची अखंड राहू दे, कारण त्या तीच तुम्हाला परिपूर्ण करणारी अशी आहे, तुमच्या प्रेमाला परिपूर्ण करणारी अशी ती तुमची भक्ती आहे. आणि या भक्तीनंच तुम्ही एकरूप आहात. इन स्ट्रेंथ बघा, तुमच्या या विजया एकादशीला तुमच्या वैवाहिक आयुष्यातील कलह संपतोय. का संपते? कारण तुमच्यामधली जी स्ट्रेंथ होती, बघा इथे इथं स्ट्रेंथ हरवल्या, ही स्ट्रेंथ हरवली होती आणि कुठं तुम्ही तुम्ही अशा कन्फ्युजनमध्ये अडकला होता की तुमच्या जोडीदाराला तुम्ही नको आहे किंवा त्यांना असं वाटत होतं की तुम्हाला ते नको आहे, आणि त्यामुळं तुम्ही फक्त तुम्ही एकमेकातले गुण न बघता अवगुण किंवा चुका फक्त शोधत होता आणि त्यामुळं तुमच्यातले हे जे आहे कलह जे आहे ते वाढत गेले तर ते कलह संपतायत. कारण तुम्ही आता बघताय फक्त तुमचा दृष्टिकोन जो आहे तो सकारात्मक झाला आणि तुम्ही आता फक्त तुमच्या जोडीदाराकडे जागरूक नजरेनं बघताय, त्यांचं काय चांगला गुण त्यांच्यामध्ये आहे, तुम्हाला त्यांना कुठं साथ द्यायची आहे, त्यांची साथ तुम्हाला कुठं पाहिजे आहे, तुम्हाला तुमचा परिवार तुमचं कुटुंब कसं परिपूर्ण करायचं आहे, तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला कसं बदलायचा आहे. इथं जी आग आहे ही हीच आहे आणि ही स्ट्रेंथ तुमच्यातली वाढते आणि त्यामुळे तुमचं नातं जे आहे ते परिपूर्ण होते आणि तुम्हाला ते परिपूर्ण करते. ह्या नात्यासाठी आणि ह्या तुमच्या रिलेशन्ससाठी जे काही तुम्हाला डाउनलोड्स येतील, जे इंट्युशन्स येतील, जे मेसेजेस तुम्हाला स्पिरिच्युअल माध्यमातून असू दे किंवा काही वाचत असाल, काही करत असाल, टॅरो रिडिंग ऐकत असाल किंवा विविध माध्यमातून मोटिवेशनल काय ऐकत असाल, व्हिडिओज ऐकत असाल, त्यातून तुमच्या नात्यासाठी तुम्हाला जे काही मेसेज दिले जातात त्यातला जो क्लिक होणारा जे तुमच्या आयुष्यासाठी तुमच्या भविष्यासाठी योग्य आहे ते घेण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते आणि हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. तुम्हाला परिपूर्ण केलं जाते तुमच्या नात्यासाठी. जिथं जिथं जे धैर्यानं तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यातून पार झालाय, धैर्यानं पार झालाय, संघर्ष केलाय तुम्ही, सगळ्या ह्याच्यावर तुम्ही मात केली, सगळ्या संकटावर, कष्टावर आणि सगळ्या अशा सगळ्या ह्याच्यावर मात केलाय जिथं तुम्ही त्या नकारात्मकतेला हरवून टाकले. आणि divine बघा इथं जे आहे ते तुम्हाला एक दैवी किमया तुमच्या आयुष्यामध्ये जे जे नवीन जे काही घडते ती एक दैवी किमया चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यात जे आता या काही गोष्टी आहेत ज्या विजया एकादशीपासून तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये घडायला लागतील की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चेंजेस झाल्यासारखे जाणवायला लागतील. तुमच्या जोडीदाराचं तुमच्या आयुष्यात असणं, त्यांचं तुमच्याशी नातं तुमचं जे आहे ते परिपूर्ण करण्याचा त्यांचा खटाटोप असेल, तुमचा असेल, किंवा त्यासाठी तुम्ही सगळं विसरून पुन्हा एकदा पुन्हा एकदा एक पाऊल मागे घेऊन सगळं विसरून पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यात प्रवेश करताय का, प्रेममय आयुष्यामध्ये तुम्ही प्रवास प्रवेश करताय. कारण तुटणं नाही, ते तोडणं सोपं असतं, पण जोडणं, एक पाऊल मागं घेऊन माफ करून आपल्या जोडीदाराबरोबर एकरूप होणं खूप ते त्याच्यासाठी प्रेम असायला लागतं. आणि जे प्रेम खरंच मग तुमच्यामध्ये आहे त्या प्रेमाला तुम्ही थोडंसं हील करताय आणि हीलिंग तुम्हाला मिळतं. या मेसेजेसमधून असेल किंवा विविध माध्यमातून असेल की तुमच्यापर्यंत ते तुम्ही घेताय, अशा माध्यमातून ते प्रेम तुमच्यापर्यंत येते आणि ते तुम्हाला दिलं जाते. तुमची पॉवर, मी तुम्हाला इथं काय म्हणलं की तुमची स्ट्रेंथ जी आहे, तुमची जी पॉवर आहे, इतकं विजा, सगळं ऊन, वारा, पाऊस, वादळ तुमच्या आयुष्यात आलं, तुमच्या आयुष्याला, तुमच्या नात्याला विस्कटण्याचा प्रयत्न केला, पण ते विस्कटलेलं त्या सगळ्या एवढ्या डिझास्टरमध्ये सुद्धा तुम्ही ठामपणे पाय रोवून उभे राहिला. तुमच्या नात्यावरचा विश्वास तुम्ही कमी होऊन दिला नाही. जरा तुमचं कुठंतरी गैरसमज झाला तरीसुद्धा तुम्ही पुन्हा ते सगळं विसरून तुमच्या नात्याला तुम्ही न्याय द्यायचं तुम्ही इथं काम केलं. तुमच्या नात्याला घट्ट पकडून तुम्ही राहिला. तुमच्या तुमचं नातं परिपूर्ण करण्याचा तुमचा प्रयत्न केला, विश्वास ठेवला तुमच्या जोडीदारावर, तुमच्या नात्यावर, तुमच्या प्रेमावर. म्हणूनच या सगळ्या अशा डिझास्टरमध्ये सुद्धा तुम्ही जिंकताय, तुम्ही जिंकताय, कारण तुमचं नातं खरं आहे, तुमचं प्रेम खरं आहे, तुमचं तुमच्या जोडीदारावरचं प्रेम आणि तुमचं त्यांच्यावरचं प्रेम हे खरं आहे, म्हणूनच हे नातं परिपूर्ण होतंय. आणि बघा, लीडरशिप पण आहे. तुमच्या नात्यासाठी तुम्ही काहीतरी पुढाकार घेणं. मी आता तुम्हाला इथं काय म्हटलं, एक पाऊल मागे तुम्ही घेत, मी का करू यापेक्षा मी का नाही, हा भाव तुमच्यामध्ये आहे. मी केलं तर, मी एक पाऊल मागे गेले तर माझ्या नात्याला मी अजून परिपूर्ण करू शकते. त्यांनी का नाही केलं यापेक्षा मी करू शकते किंवा मी करू शकतोय यानं तुमचं नातं परिपूर्ण होतंय. आणि म्हणूनच हे परिपूर्ण नातं तुमच्या आयुष्याला नवीन दिशा, नवीन एक नवीन रूप तुमच्या आयुष्याला इथं दिलं जाते. आणि खूप छान असा इथं हा मेसेज आहे. आणि ज्यांच्याशी रीडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा भेटूया असंच छानशा रीडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you so much. Bye.